कुस्ती तसा आपला पारंपरिक खेळ आहे आणि कुस्तीमध्ये आपल्या भारतीय खेळाडू आंतरराष्ट्रीय दर्जाच्या स्पर्धांमध्ये चमकलेले आहेत. मात्र कुस्ती आता बरीच प्रसिद्धीत आलेली आहे. त्याचं एकमेव कारण असं आहे की आमिर खानचा dangal सिनेमा. dangal सिनेमामुळं भारतीय सिनेसृष्टीमध्ये एक नवा संदेश आणि एक नवा पायंडा पाडला गेलेला आहे. आणि मी aurangabad तालमीमध्ये आहे, बेगमपुराच्या हनुमान तालीम आहे ही, जवळपास 1930ची तालीम आहे. आणि या तालिमीमध्ये मुलं तर कायम असतातच असतात, मात्र आता dangal पिक्चर नंतर आपण बघू शकतो मुलींच्याही या ठिकाणी संख्या वाढायला लागलेली, मुलीही कुस्तीगीर होण्याच्या मार्गावर आहेत. एक खूप चांगला संदेश या सिनेमामधून आलेला आहे. आणि या सिनेमाबद्दल या मुलांना काय वाटतं, नवीन होऊ घातलेल्या पैलवानांना काय वाटतं ते आपण जाणून घेऊया. कसा वाटला dangal?
मस्त वाटलं, चांगलं आहे, कुस्तीसाठी चांगलं आहे.
बर बर, काय पिक्चर बघून तुला काय वाटतं?
बरं, पिक्चर बघून लय प्रोत्साहन भेटलेलं आहे. म्हणजे कुस्तीमध्ये कशी मेहनत करावी, काय करावी, सगळं एकदम चांगलं दाखवलेलं आहे.
हां
कसे काय डाएट घ्यायचं, कसं काय, कुठं जाऊन काय करायचं, चांगलं.
हां, पण कठोर मेहनत घ्यावी लागते.
कठोर मेहनत घ्यावी लागते.
पण तिच्या वडिलांनी तिच्याकडून तितकी मेहनत करून घेतलेली आहे आणि शासनाने तिला काय मदत केलेली नाही आहे त्याच्या वडिलांना. माझं इतकंच म्हणणं आहे की तालीमसाठी कोणती पण असो त्यांना मॅट दिलेली पाहिजे, त्यामुळं आपला देश पुढं जाईल.
एकंदरीतच आपण बघू शकतो मुलं बोललेली आहेत, त्यांचे कोच इथे आहेत, आपण त्यांच्याकडे जाऊया. शेवटी नवीन नवीन मुली आलेल्या आहेत या ठिकाणी. पैलवान होण्यासाठी तुम्ही मेहनत घेताय. dangal पिक्चर हा दोन मुलींच्या जीवनावर आयुष्यात आहे, आधारित आहे, ज्या पैलवान होतात. काय तुम्हाला काय एनर्जी वाटते?
एकीकडून हे चांगलं झालं आहे की मुलींना कुस्ती खेळायला एनर्जी भेटते आणि ते पिक्चर बघून आम्हाला प्रोत्साहन भेटतं आहे की आमचे वडील ते पण आम्हाला सांगतायत की खेळा, तुम्ही पण काहीतरी करा.
तू काय म्हणशील?
आता जसं पिक्चर रिलीज झाला आहे तर पण असं त्या पिक्चर बघून असं वाटतं की आपण पण कुस्ती खेळलं पाहिजे आणि त्याचप्रकारे काका पण खूप प्रॅक्टिस करून घेतात.
कधी कधी कोणी म्हणजे मुलींना सहकार्य करत नाही आणि हां, कमी लेखतात आणि जेव्हा dangal पिक्चर निघाला ना, तर आम्हाला जास्त प्रोत्साहन भेटला.
किंवा कमी लेखतात मुलींना. पिक्चर बदल घडू शकतो आणि तोही क्रीडा क्षेत्रामध्ये. माझ्यासोबत या सगळ्यांचे कोच आहेत.
dangal सारखे पिक्चर किंवा सुलतान पिक्चर, मराठीमध्ये तालीम पिक्चर, हे जे कुस्तीवरचे जे चित्रपट प्रदर्शित झाले, तर एका परीनं कुस्तीला एक नवीन ऊर्जा मिळालेली आहे. मराठवाड्यातील मुलं आणि अलीकडच्या काळात मुली इतर महाराष्ट्राच्या इतर भागापेक्षा, पश्चिम महाराष्ट्रापेक्षा कुठेच कमी नाहीत.
dangal सिनेमाने एक चांगलं असं दर्शवलेलं आहे की मुला मुलींमध्ये भेद नसला पाहिजे आणि पालकांनी तर मुळीच तो करू नये, कारण मुलगा आणि मुलगी ह्याच्यात भेद पाळणं म्हणजे त्यांच्या कार्यक्षमतेवर शंका घेण्यासारखं आहे. त्यामुळे पालक या नात्यानं मी तर असं म्हणेन का माझा मुलगा असो का मुलगी असो, तिने तिच्या शरीराला ज्या काही नीतिनियमाच्या व्यायामाच्या गरजा आहेत त्या तिने त्या केल्याच पाहिजे.